Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्यार का बंधन है।
नवापूर येथील आदर्श नगरमध्ये लेकराने घडवून आणला मातृ कृतज्ञता सोहळा. पद्मिनीबाई किसनराव त्रिभुवन यांचा कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नवापूर येथील प्राध्यापक सुधीर किसनराव त्रिभुवन व मनीषा सुधीर त्रिभुवन या दाम्पत्याने आपली आई पद्मिनीबाई किसनराव त्रिभुवन यांच्याप्रती आदरभाव ठेवून मातृ कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करून एक वेगळा पायंडा पाडल्याचे दिसून आले. सविस्तर वृत्त. आई वडिलांचे उपकार फेडणे उभ्या जन्मी शक्य नसले तरी त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवत त्यांच्याप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करावा या हेतूने प्राध्यापक सुधीर त्रिभुवन यांनी सदर मातृ कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन केले होते. सुरुवातीला त्यांच्या मातोश्री पद्मिनीबाई किसनराव त्रिभुवन यांना पूर्ण कुटुंबाने फुलांचा आणि सुरांचा वर्षाव करीत मंचावर सन्मानाने आणण्यात आले. यावेळी सामुदायिक त्रिशरण व पंचशील घेऊन त्यांना कृतज्ञ भावाने वंदन करण्यात आले. यावेळी संगीतमय मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. यात भानुदास रामोळे, बालकिसन ठोंबरे, शंकर साठे यांनी हार्मोनियम, तबल्यासह कराओकेच्या साथीने गीतगात कार्यक्रमाला चार चांद लावले.
तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला. तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला. माँ, ओ मेरी माँ.
तू मेरा लाडला.
माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला.
यावेळी प्राध्यापक गणेश लोहार, प्रवीण साळुंखे, शांताराम जाधव, ॲडव्होकेट योगीराज सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला सामाजिक, शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, मित्रपरिवार, आप्तेष्ट उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली. सूत्रसंचालन राहुल खैरनार यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र मोराणकर व प्राध्यापक जितेंद्र वाघ व मित्रमंडळींनी परिश्रम घेतले.
आणि ही संकल्पना माझी मिसेस हिनं खऱ्या अर्थानं माझ्या मनात रुजवली, ती मांडली आणि या ठिकाणी मी पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करतो. आमचं म्हणणं आहे की मृत्यूनंतर काय जग नसतं या मताचे आम्ही आहोत. हयात असतानाच आपल्या परीनं ज्या मायबापांनी आपल्याला संस्कार दिले, घडवलं, आपली स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठीच जो संस्काराचा खऱ्या अर्थानं एक मोठा, ज्याला आपण म्हणतो गहिवर काळजातून आलेला, तो आम्हाला दिला. त्या गहिवरातून असणारं काळजाचं नातं, मायेचा ओलावा, मातृत्वाचा झरा या संबंधीचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आप्तस्वकीयांच्या, नातेवाईकांच्या, मित्रमंडळींच्या साक्षीनं हा व्हावा हा सोहळा असा मनोदय आमच्या मनात होता आणि त्याचं मूर्तरूप आम्ही या ठिकाणी आज आपल्यासमोर आपल्या समेत या ठिकाणी सादर करतोय. खरं म्हणजे प्रास्ताविकामध्ये एवढंच म्हणेन की ज्या आईनं खरं म्हणजे आई आणि वडिलांना हा संस्कार घडवला, इथपर्यंत पोहोचलो, वडील तर हयात नाहीत, त्यांच्या स्मृती, त्यांचे संस्कार, त्यांनी दिलेला, त्यांनी घालून दिलेला आदर्श आहेत, त्या सोबतीनं मार्गक्रमण सुरूच आहे. आई सोबत आहे आणि म्हणून हे सगळं वैभव आहे. त्या वैभवासाठी, त्या तिच्या त्या मातृत्वासाठी, वात्सल्यासाठी समर्पित भावनेनं आपण हा कृतज्ञतेचा, आईचे उपकार, वडिलांचे उपकार कधी फिटणार नाहीत, पण फक्त आपली एक भावना असते, काळजातला तो एक गहिवर असतो, काळजातला ओलावा असतो आणि हा आपल्या माणसांशिवाय पूर्णत्व होऊ शकत नाही. म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलंय आणि तो तुमच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नव्हतं. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी पुनश्च एकदा आभार मानतो. आपण या सोहळ्याला आलात, तुमच्यामुळे हा सोहळा खऱ्या अर्थानं रंगतदार होणार आहे. संख्या कमी असली, कारणं बरीच आहेत. आपल्या बऱ्याचशा मित्रपरिवाराला बाहेरच्या ड्युट्या आहेत, प्रशिक्षण आहे, बरेचसे काही इतर कामांना गेलेले आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आपली माणसं इथं आलीत, आमच्यासाठी हाच मोठा महोत्सव आहे. आणि आपल्या साक्षीनं या ठिकाणी मी सर्वात प्रथम आईला कृतज्ञ भावानं इथं वंदन करतो आणि आपण पुनश्च या ठिकाणी आलात आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली, तर सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या पिढीकडून आपण पुढच्या पिढीला काय देणार आहोत. जेव्हा संवेदनशील माणूस असतो, त्याच्या मनामध्ये जी संवेदनशीलता असते ती तुमच्या आमच्यापर्यंत झिरपत येते आणि आपली पिढी येणाऱ्या पिढीपर्यंत ती पोहोचवत असते. तर माझ्या नंतरची पिढी, माझ्या लेकरांनाही हा वारसा, कदाचित भविष्यात आम्ही म्हातारे झालेलो असू, त्यांनी आमच्यासाठी असा कार्यक्रम ठेवला तरी आमच्यासाठी ते एक ज्याला या कार्यक्रमाचं ज्याला आपण फलित आपण म्हणू शकतो. नाही तसं झालं तरी आई वडिलांविषयीची जी कृतज्ञ भावना आहे ती भावना त्यांच्या मनात असेल आणि ते घेऊन आपण या जगातून जाणार आहोत, ही एक भावना आहेच. कारण जग अनित्य आहे, या सृष्टीचा नियम आहे उत्पत्ती, स्थिती आणि लय. त्यातूनच आपलेपणाचा, आपल्या लोकांसाठीचा हा सोहळा. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी त्रिभुवन परिवाराच्या वतीनं इथं आभार व्यक्त करतो.
Panchanama news, Navapur.